श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. पुस्तक म्हणजे खिशातील बाग. प्रत्यक्ष भाग कशा प्रकारे दिलेला आहे श्रवण करूया. आता पुस्तके, ज्यावेळी एखादा पुस्तक आपल्या समोर येतो त्यावेळी ते पुस्तक आपण पहिलं पान वाचतो आणि तसंच ठेवत असतो. नवीन पुस्तक आलं की त्या पुस्तकाचा आपण वास घेतो बघा प्रत्यक्षपणे आणि ते पुस्तक ठेवून देतो. नवीन पुस्तक आलं की आपण थोडंसं वाचतो आणि ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु पुस्तकं म्हणजे खिशातील बाग. आपल्याला मोठी पुस्तकं पाहायला मिळाली की आपल्याला कंटाळा येतो. लहान पुस्तकं पाहायला मिळाली की आपल्याला चांगलं वाटतं की थोडंसंच अभ्यास करावा लागेल किंवा थोडंसंच वाचायला लागेल. परंतु आपण शालेय शिक्षण जेव्हा घेतलं त्यावेळी बघा मोठमोठे व्यवसायसुद्धा असायचे, गाईडसुद्धा असायचे. मग ज्या प्रकारे पुस्तकं आपण पाहायला गेलो, अरे एवढी मोठी मोठी गाईड व्यवसाय पाहून आपल्याला अभ्यास करायला कंटाळा यायचा. परंतु लहान लहान पुस्तकं आता पाहायला मिळाली की आपल्याला असं वाटतं अरे खूप मस्त झालं. जसं आपल्या खिशामध्ये राहणारी पुस्तकं, कुठेही प्रवासाला गेलो तरी आपल्या खिशातून जे पुस्तक काढलं आपण वाचत बसलो, मग ती खिशातील बाग आहे. पुस्तके आपल्या ज्ञानात भर घालत असतात. हे मागच्या भागामध्ये सुद्धा आपण पाहिलं, आता सुद्धा आपण पाहतोय. ज्ञानामध्ये भर कशा प्रकारे होईल, आपल्याला वेगवेगळ्या जगात घेऊन जाणारी कोण आहेत तर पुस्तकच आहेत. बघा जिथून आपल्याला जायचं आहे, ज्या प्रवासाला आपल्याला जायचं आहे, कसं पोचायचं आहे, हे ज्ञान असणं आवश्यक आहे ना. जर ज्ञानच नसेल तर उपयोग काय? आपण एखादं पुस्तक वाचतो, त्या पुस्तकावरून आपल्याला नॉलेज येतं की आपल्याला कसं जायचं, कुठे जायचं आहे, बरोबर की नाही? म्हणजेच जणू काही ती आपल्या खिशात बागच आहे. मोठी मोठी पुस्तकं आपल्या खिशात राहतील का? नाही आहे. जसं आपण पॉकेट ठेवतो बघा, पैशांचं पाकिट, पैसे असतील तर त्या पाकिटाला किंमत आहे, पैसे नसतील त्या पाकिटाला किंमत आहे का? नाही आहे. मग पुस्तकं असून उपयोग आहे का? नाही आहे. त्यातून जर ज्ञान घेतलं, विचार जर घेतले तरच त्या पुस्तकांना किंमत आणि या मानवी देहाला किंमत आहे. म्हणजेच भाग कसा दिलेला आहे लक्षात ठेवूया. एका गावात एक गरीब मुलगा राहत होता. त्याला पुस्तकं वाचायला खूप आवडत असे. त्याच्या गावात पुस्तकं फारशी उपलब्ध नव्हती, त्यामुळे तो नेहमी दूरवरच्या शहरात जाऊन पुस्तके वाचायला जात असे. एके दिवशी त्याने शहरातून परत येताना काही जुनी पुस्तकं आणली. त्याने ती पुस्तके आपल्या खिशात ठेवली आणि गावात परत आला. गावात आल्यावर त्याने ती पुस्तके लोकांना वाचून दाखवली आणि त्या पुस्तकांमधील ज्ञानामुळे गावातील लोक खूप आनंदी झाले, समाधानी झाले. त्या मुलाला पुस्तकांमुळे गावात आनंद आणि ज्ञान पसरवल्याबद्दल खूप आनंद झाला. म्हणजे पुस्तके किती महत्त्वाची आहेत, ते आपल्या जीवनात किती आनंद आणि ज्ञान भरू देत असतात हे आपल्याला समजत असतं. ज्या प्रकारे पुस्तकांना बाग का म्हटलं, कारण पुस्तके आपल्याला नवनवीन गोष्टी शिकवत असतात, आपले ज्ञान वाढवत असतात आणि आपल्याला मनोरंजन देखील करत असतात. जशी बागेत विविध प्रकारची फुलं, झाडं आणि पक्षी पाहायला मिळतात, त्याचप्रमाणे पुस्तकांमध्येही विविध कथा, माहिती आणि कल्पना असते. म्हणून पुस्तके आपल्याला जगाकडे अधिक चांगल्या प्रकारे पाहण्यासाठी मार्गदर्शन करत असतात आणि आपल्या ज्ञानात भर घालत असतात. म्हणून पुस्तके ही ज्ञानाची आणि मनोरंजनाची ज्या प्रकारे बघा प्रत्यक्षपणे खजिना आहे, ती नवनवीन आपल्याला गोष्टी शिकवत असतात, आपले जीवन समृद्ध करत असतात आणि आपल्याला जगाकडे अधिक चांगल्या प्रकारे पाहण्यासाठी मार्गदर्शन करत असतात. म्हणून पुस्तकं वाचणं आणि त्यांचं महत्त्व समजून घेणं खूप महत्त्वाचे आहे. मग त्या गरीब मुलाला का चांगलं वाटलं? कारण त्या मुलाने सुद्धा पुस्तकं वाचली आणि वाचल्यानंतर त्यांच्या गावात पुस्तकं तर नव्हतीच, परंतु पुस्तकं त्याने दूरवरच्या शहरात जाऊन वाचून त्याने खिशामध्ये आणली.
परंतु आणल्यानंतर त्याने स्वतःहून ती वाचली आणि पुन्हा गावकऱ्यांना वाचून दाखवली. त्या शब्दांचा अर्थ, त्या धड्याचा अर्थ, त्या विचारांचा अर्थ प्रत्येकाला सांगितला आणि त्यावेळी लोकांना आनंद झाला. म्हणून आनंद आणि समाधान कशामध्ये आहे हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. कारण ज्या प्रकारे आपण बागेमध्ये फुलं पाहत असतो, फुलं नवनवीन रंगांची, नवनवीन बघा सुगंधांची फुलं आपल्याला पाहायला मिळत असतात, लहान मोठी, परंतु त्यांचं महत्त्व केव्हा आपल्याला पटतं? आता विचार करा. जर आपल्याला तगरीची फुलं मिळाली, ती पांढऱ्या रंगाची असतात बघा, आणि त्याच्याच बाजूला मोगऱ्याची फुलं आहेत, मग आपण विचार काय करणार? मोगऱ्याची फुलं घेऊया, कारण त्या कळ्यासुद्धा आहेत, फुलंसुद्धा आहेत आणि सुगंधितसुद्धा आहेत. आता गुलाबाचं फूल पांढरेसुद्धा आहेत, लालसुद्धा आहेत, पिवळेसुद्धा आहेत, रंगांवर आकर्षित असतात. मग पुस्तकांना, कोणत्या पुस्तकांना किती महत्त्व द्यायचं, कोणत्या पुस्तकातून किती ज्ञान प्राप्त करून घ्यायचं हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. म्हणून ज्याप्रमाणे आपण आपल्या खिशामध्ये बघा जसं पाकिटाला महत्त्व असतं, परंतु पाकिटाला महत्त्व केव्हा? पैसे असतात तेव्हा. मग त्याचप्रमाणे पुस्तकं म्हणजे खिशातील बाग आहे. ज्यावेळी बागेला किंमत केव्हा? जर त्या पुस्तकांचं विचार किंवा पुस्तकांचं महत्त्व जर आपल्या विचारांमध्ये जुळत असेल तेव्हाच ना. नुसतं पुस्तके खिशात ठेवून काही उपयोगाचं नाही. पुस्तके वाचली पाहिजेत, त्याचा अर्थ जाणून घेतला पाहिजे. नुसतं पुस्तकांचा काहीच उपयोग नाही आहे. तुम्ही पुस्तकं घेतली, नवीन नवीन बघा पुस्तकं आपण खरेदी केली आणि शालेय शिक्षण घेत असताना जर समजा त्या पुस्तकांचा कधी आपण सराव केला नाही, आतले धडे, कविता बघा प्रत्यक्षपणे गणित, प्रत्येक विषयांची पुस्तकं आपण नवीन खरेदी केली आणि त्यातला काहीच बोध घेतला नाही किंवा ते कधी वाचलं नाही तर आपण पास होऊ का? नुसती पुस्तकं असून उपयोगाचं नाही, तर आनंद आणि समाधानी राहण्यासाठी त्यातून ज्ञान घेणं आवश्यक आहे. जर आपण अभ्यास केला, त्या धड्याचा अर्थ आपण जाणून घेतला, कवितेचा अर्थ जाणून घेतला, तर त्याची उत्तरं आपल्याला लिहिता येतील आणि चांगल्या प्रकारे मार्क मिळवता येतील. परंतु आपण तसं करतच नाही आहे. समजून घेतलं पाहिजे ना.
नवीन गोष्टी शिकायचं असेल तर आपल्याला पुस्तकांशिवाय ज्ञान प्राप्त होऊ शकतच नाही, कारण ज्ञान वाढवण्याचं सामर्थ्य प्रत्येक पुस्तकांमध्ये दडलेलं आहे. मनोरंजनसुद्धा येत असतं, मनोरंजनसुद्धा आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळत असतं. परंतु जशी विविध प्रकारची फुलं असतात, विविध रंगांची फुलं पाहायला मिळतात, पक्षीसुद्धा पाहायला मिळत असतात, मग तसंच त्या पुस्तकातून आपल्याला माहितीसुद्धा आणि कल्पनासुद्धा येत असते. म्हणून चांगल्या विचारांची, चांगल्या ध्येयाची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाईट विचारांची जी लगबग सुरू आहे ती वाईट विचार आपल्या डोक्यातून प्रत्यक्षपणे बाहेर काढता चांगले विचार आपल्या डोक्यामध्ये कसे येतील आणि त्या चांगल्या गोष्टीतून बघा प्रत्यक्षपणे आपल्याला कसा फायदा होईल आणि आपलं देह संपूर्णपणे आनंदी आणि समाधानी कसं राहील याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, पुस्तके म्हणजे खिशातील बाग होय. जय जय रघुवीर समर्थ.